हम्म हम्म.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे. आज तारीख आहे सहा नोव्हेंबर. मित्रांनो, आज भाऊबीज देखील आहे. तुम्हाला सर्वांना भाऊबीजच्या शुभेच्छा. मित्रांनो, मी हा व्हिडिओ आज हा यासाठी बनवतो की मित्रांनो, काल रात्री भरपूर असा पाऊस पडला गावाला आणि या पावसाने आपल्या शेतकरी बांधवांचं खूप असं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलेलं आहे. मित्रांनो, मी मागे एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं शेती करणं हे सोपं काम नाही मित्रांनो, अनेक नैसर्गिक संकटं येत असतात. मित्रांनो, असं पाहायला गेलं तर पावसाचे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे चारच महिने पाऊस असतो, पण ज्यावेळी पाऊस हवा त्यावेळी पाऊस पडला नाही आणि आता पाऊस पडतोय मित्रांनो. आता लोकांची जी कामं आहेत, पेंडे वगैरे गुरांसाठी जे असतात ते, त्याचप्रमाणे इतर जी कामं आहेत ती चालू आहेत आणि आता नोव्हेंबर महिन्यामध्ये हा अ-, अवकाळी पाऊस पडला, त्याच्यामुळे या लोकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये तेच दाखवणार आहे की कशा प्रकारे अवकाळी पावसाने लोकांचं नुकसान केलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. मी आता इथे बाहेर उभा आहे आमच्या शेतामध्ये. बघा, पूर्ण पावसामुळे सर्व घाण झालेलं आहे, सर्व सर्व जे काही साहित्य आहे लोकांचं ते सर्व भिजलेलं आहे. आपण पाहतोय जी कामं वर्षभर गुरांसाठी लागणारे वैरण असेल किंवा पेंढा असेल हे सर्व भिजलेलं आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवाला अशाच अनेक प्रकारे समस्यांना तोंड द्यावं लागतं आणि या समस्यांना तोंड देत असता असता त्याचा कणा पार मोडून पडतो मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला इतकीच विनंती आहे की मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन की शेतकरी बांधवांना किती कष्ट असतात ते आपण पाहणार आहोत. किती संकटे, नैसर्गिक आपत्ती यांना वर्षभर तोंड द्यावं लागतो. आज हा नोव्हेंबर महिना चालू आहे आणि अवकाळी पावसाने थैमान घातलं. रात्री खूप पाऊस पडला आणि लाईटसुद्धा गेली होती, त्यामुळे रात्रीचा व्हिडिओ जास्त आपल्याला पाहता येणार नाही, तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, पाहूया शेतकऱ्या शेतकऱ्यांचं पावसाने केलेलं नुकसान.
मित्रांनो, आपण पाहतोय की पूर्ण आता आकाशामध्ये विजा वगैरे चमकायला लागलेल्या आहेत आणि पाऊस पडणार आहे, वारा पण जोरात सुटलेला आहे. भरपूर अशा विजा चमकत आहे आकाशामध्ये, आपण पाहतोय बघा. आणि आता जोरदार पाऊस आहे असं वाटतंय बहुतेक. बघा खूप चमकतोय अजून. मित्रांनो, आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. आपण बघतोय बघा समोर या पाव पा पावल्यांचं पाणी किती जोरात पडतोय, त्यामुळे पाऊस सुद्धा खूप जोरात पडायला लागलेला आहे आणि चमकतोय सुद्धा भरपूर. पाहतोय आपण बघा किती जोरामध्ये पावल्या या पडत आहेत अंगणामध्ये. या बघा खाली पाणी पण खूप साचलेलं आहे, म्हणजे पाऊस खूपच जोरात पडत आहे. बघा मित्रांनो, आता पाऊस थोडा वाढलेला आहे, पहिल्यापेक्षा जास्त पाऊस पडायला सुरुवात झाली आणि पावगोळ्या सुद्धा जोरदार पडत आहे. आणि आपण हा जो मांडव पण घातलेला आहे ते बघा दिसतंय आपल्या अंगणामध्ये पूर्ण सर्वांची अंगणी बनवलेली आहेत आणि ते आता उकळतील बहुतेक बहुतेक सर्व अंगणी. आपण सकाळी आपल्याला पाहायला मिळेल नेमकं काय अवस्था आहे. मित्रांनो, आता सकाळ झालेली आहे आणि आपण बघतोय बघा, मी रात्री बोललो की अंगणी वगैरे सर्व उकरले असणार. आता बघा हे पाहतोय आपण बघा पागोळ्या घराच्या पावल्यापर्यंत पूर्ण अंगणांची वाट लागली. आत्ताच नवीन ओलाई केलेली होती. बघा आपण बघतोय इकडे सर्व पावसामुळे घाण झालेले सर्व. इकडे बघा आपण हे काल काम केलं होतं हे बघा बघतोय अंगणांची दुर्दशा कशा प्रकारे झालेली आहे ते. पाणी भरपूर वाह होता पा त्यामुळे बघा पूर्ण अंगण वाहून गेलेलं आहे. हे बघा आपण बघतोय बाहेर सुद्धा आपण जे काही वस्तू आपल्या ठेवलेल्या होत्या, जे फाटी वगैरे असतील किंवा इतर काही, बघा पूर्ण सर्व भिजलेले आहे पावसामध्ये सर्व. हे बघा सर्व साहित्य हे बाहेरच काढलेले होते आता आणि सर्व हे पेंडे वगैरे सुद्धा लोकांचे आता भिजलेले आहेत. आपण मी तुम्हाला दाखवतोच बघा कशी दुर्दशा पावसाने केलेली आहे. जिकडे तिकडे सर्व घाणच झालेली आहे सर्व. हे बघा आपल्या गाव पेंडेसुद्धा लोकांचे आता भिजलेले बघा आपण बघतोय.
बघा मित्रांनो, इकडे सर्वांची अंगणी केलेली होती आणि ते पूर्ण पागोळ्या घराच्या पडून पूर्ण वाट लागलेली आहे. लोकांना पुन्हा डबल काम लागलेलं आहे, डबल मेहनत झालेली आहे. बघा आपण बघतो किती नुकसान जाते या पावसाने केलेलं आहे ते. इकडे हे बघा, इकडे सर्व फाटी वगैरे ठेवलेली होती, त्याचप्रमाणे मा माच वगैरे घातले आहे, ते सर्व भिजलेलं आहे. बघा इकडे साहित्य सर्व जे काय असतील लोकांचे ते सर्व भिजलेलं आहे. मित्रांनो, आपण पाहतोय बघा इकडे हा जो माच होता पेंड्यांचा घातलेला, त्याच्यावरती बघा पेंड्यांची उडवीसुद्धा डाळलेली होती आणि बघा हा माच पूर्णपणे या रात्रीच्या पावसाने बसलेला आहे. म्हणजे किती नुकसान झालेलं आहे बघा आपण बघतोय. आणि हे पेंडे पूर्ण भिजलेले आहेत आणि हे पेंडे सुकवण्यासाठी इतका त्रास होणार आहे की आता पुढे खूपच त्रास होणार आहे. बघा हा माच घातला होता, नशीब याच्या खाली आपण ते गुरं बांधली नव्हती म्हणून. बघा इकडे सर्व पेंडे भिजलेले आहेत, पाहतोय आपण. तर मित्रांनो, आता आपण पाहिलं की या व्हिडिओमध्ये रात्री जो अवकाळी पाऊस पडला त्याने कशा प्रकारे आपल्या ह्या शेतकरी बांधवांचं किंवा गावच्या लोकांचं नुकसान केलं आहे. गावच्या लोकांनी जे आता दिवाळी सुरू झाल्यानंतर अंगणं केली होती, अंगण घरासमोरचं, ते सुद्धा पावसाने उकरून टाकलेलं आहे पूर्ण. त्याचप्रमाणे जे गुरांचा पेंढा असेल किंवा अन्य गोष्टी ज्या असतील, फाटी वगैरे असतील जी आता बाहेर काढलेली होती ती सर्वसुद्धा पावसाने भिजवून टाकलेली आहेत. मुख्य म्हणजे गुरांचं खाद्य जो पेंढा आहे तो महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आता वर्षभर हा पेंढा गुरांना खाण्यासाठी वापरला जातो, परंतु तो आता पूर्णपणे भिजलेला आहे. हा आता सुकवायला खूप अवघड जाणार आहे आणि तो जरी सुकला तरी तो पूर्वीसारखा सुकणार नाही, तो पुन्हा खराब किंवा कुबरट त्याला वास येणार आहे आणि ते गुरंसुद्धा कमी प्रमाणामध्ये खातात मग ते. अशा प्रकारे मित्रांनो कितीतरी समस्या अशा असतात की शेतकऱ्याला अगदी शेवटपर्यंत वर्षभर त्यांना तोंड द्यावा लागतो.
तुम्ही देखील शेतकरी असाल, तुमचे आई-वडील किंवा घरचे सर्व माणसं शेतकरी असतील तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांची जी व्यथा आहे ती इतर सर्वांपर्यंत पोचेल, शासनापर्यंत पोचेल आणि जास्तीत जास्त आपल्याला जे काही आर्थिक निधी मदत म्हणून मिळेल इतकीच अपेक्षा करतो. कारण नुकसान तर भरपूर झालेलं आहे, प्रत्येक नुकसानाची भरपाई ही पाहिजे तितक्या प्रमाणामध्ये आपल्याला मिळत नाहीच, परंतु जे काही मिळेल त्याच्यामध्ये थोडंसं तरी हातभार लागेल आपल्या लोकांना सावरण्यासाठी. तरी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना जी काही मदत मिळण्यासाठी आपलं योगदान असेल ते खूप मोलाचं असेल. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे देखील आभार. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करून सांगा आम्हाला तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला. आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती येणारे अशाच नवनवीन व्हिडिओ असतील, आपले सण असतील, उत्सव असतील, त्याचप्रमाणे शेतीशी संबंधित ज्या काही घटना असतील किंवा गावच्या ज्या काही गोष्टी असतील त्या मी नेहमीच दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल एवढीच तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सस्ने जय महाराष्ट्र. धन्यवाद.